पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीनं व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही. पण 10-10 हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही आणि विशेषतः याचा परिणाम काय होतो हे मी एकेकाळी बारामतीत बघत असे. बारामतीचं वैशिष्ट्य होतं, आज नाही 50 एक वर्षापूर्वी, की म्युन्सिपाल्टीची निवडणूक आली की लोक वाट बघायचे मतदानाच्या आदल्या दिवशी. कशासाठी वाट बघायचे हे काही सांगायची गरज नाही. आणि ते वाटप झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे इथं कळत. ते लहान प्रमाणावर होतं. पण आता सर्व राज्यात 50% मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना 10-10 हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं होणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का, यासंबंधी लोकांच्या मनात नक्की शंका आहे. याचा विचार इलेक्शन कमिशननी केला पाहिजे.
प्रत्येक वेळी निवडणूक.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या देखील निवडणुका येऊ पाहत आहेत. काही काही ठिकाणी आता चंदगड या ठिकाणी आपली राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली. पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र होईल?
मला कुठल्या जिल्ह्यात काही माहिती नाही, पण माझ्या पक्षापुरतं एवढं सांगतो, चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या आहेत, यानंतर पंचायत राज्याच्या येतील. या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नसतो. याच्या आधीच्या निवडणुकीत आम्ही पार्टी म्हणून या निवडणुका लढवल्या होत्या आणि म्हणून राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार याच्या वतीने आम्ही निकाल घेतला की त्या तालुक्यात किंवा त्या जिल्ह्यात पक्षाचे जे सहकारी आहेत स्थानिक स्थिती बघून त्यांनी निर्णय घ्यावा, हा अधिकार त्यांना.
मुंबई महापालिकेत देखील Congress स्वतंत्रपणे निवडणूक अशी भूमिका घेतलेली.
घेतील, म्हणजे घेणार का नाही हे मला माहीत नाही, पण घेतली तर काय आश्चर्य नाही.
आणि स्पष्ट सांगायचं, मुंबई महानगरपालिका आत्ता जाहीर झालेली नाही.
भाजप असे म्हणते की आणि आपण अनेक वर्ष बघितली की मुंबई ही शिवसेनेची त्या ठिकाणी महापौर झालेला आहे, परंतु आता महायुतीतनच महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जातं.
असं की जो तो आपल्याला सांगणार, भाजप सांगणार, उद्धव ठाकरे मिळाला, त्याच्यात नवीन काय?
साहेब, आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहितेदरम्यान निवडणूक आयोगानं या जे 10,000 रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा. निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची काम करण्याची पद्धत बदलली असं वाटत नाही?
नाही, साधी गोष्ट आहे. 10,000 रुपये प्रत्येकी वाटणं याचा अर्थ काय? याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे की निवडणुका जाहीर होण्याच्या आधी या पैशाचं वाटप झालं एक 15 दिवस, त्यामुळे आक्षेप घेता येत नाही. पण हे योग्य आहे का? हा पैसा कुठला? सरकारी खजिन्याचा. सरकारी खजिना मतदान करा याच्यासाठी वापरणं, याचा अर्थ सरळ सरळ निवडणुका गैरमार्गानं लढवायची भूमिका आहे.
साहेब, यालाच धरून पुढं कशा पद्धतीने आवाज उठवला?
तर या
कारण हे तुम्ही आत्ताच म्हणाला होता, कारण महाराष्ट्रामध्ये तेच झालं, बिहारमध्ये देखील तेच. आगामी निवडणुकीत याला पायबंद बसावं म्हणून आपण काय भूमिका घेणार?
म्हणून बसून चर्चा करावीच लागेल. असं पार्लमेंट सेशन सुरू होईल त्यावेळी आम्ही दिल्लीमध्ये सगळे आहोत, ते एकत्र बसू याचा विचार करावा लागेल.
साहेब, केळीचे दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले, तर शेतीच्या शेतमालाचे दर घसरले, त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही. सगळेजण निवडणुकाच्याच पार्श्वभूमीवर असा आरोप केला जातो.
तयारीला लागलेले आहे.
ते खरं आहे, म्हणजे लोकांचं लक्ष साहजिकच निवडणुकीकडे असणार, पण केळीचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये आजच काही लोक माझ्याशी बोलले आणि मी केळी एक्सपोर्ट करणारे या देशात त्यांच्याशी या 2 दिवसात मी संपर्क साधणार आहे आणि एक कायम प्रकारची व्यवस्था करता येईल का? मागे एकदा 3-4 वर्षापूर्वी असा प्रश्न आला होता माझ्यापुढं आणि त्यावेळेला एका मोठ्या एक्सपोर्टरला मी इथं पाठवलं आणि त्याच्यामार्फत निर्यात केली. आता अधिक लोकांना याच्यात सहभागी करणं याची आवश्यकता आहे आणि ते आम्ही करतो.
साहेब, साखरेचे दर वाढले असताना देखील अजून ऊसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही. कोल्हापूरमध्ये ऊसाचे ट्रॅक्टर जाळले जातात, टायर फोडले जातात. ही कोंडी नक्की कशी म्हणजे याला वाट कशी मिळाली पाहिजे?
नाही, पॉईंट कसं आहे की ऊस घेऊन जाणारा ट्रॅक्टर हा अडवणं म्हणजे शेवटी नुकसान कोणाचं आहे? ऊस उचलायला करतात, त्यांना हा रस्ता नाही आहे. आता झालंय काय, याची किंमत वाढवून देण्याच्या संबंधीची मागणी जी आहे, तुम्ही किंमत ऊसाची वाढवता आणि साखरेची वाढवत नाही, मग ती द्यायचं कुठनं? आणि त्यासाठी लोकांचा त्रास होतो. आणि हा प्रश्न लवकर सोडवा हा आग्रह केंद्र सरकारकडे आम्हा लोकांचा आहे.
पवार साहब, हिंदी में जानना चाहेंगे, बिहार की
सर, NDA की बड़ी जीत बिहार में दिख रही है, क्या ख्याल है आपका? NDA की बड़ी जीत बिहार में दिख रही है।
भारी है, एक तो इसका स्वीकार करना पड़ेगा कि उनको बहुत अच्छा समर्थन लोगों ने दिया है, मगर आज के अखबार में सभी जगह पर न्यूज आई है कि उन्होंने महिला को 10,000 रुपये का जो बंटवारा किया, इसका ये रिजल्ट है. एंटायर इलेक्शन में एंटायर यूनियन कम्युनिटी उनको 10-10 हजार रुपये डिस्ट्रीब्यूट करना चुनाव से पहले, ये एक तरह का करप्शन है और वो वहाँ सरकार ने किया है, इसका रिजल्ट उनको मिला है तो हम स्वीकार करते हैं.
महाराष्ट्र में
आम्ही भोगले.
हिंदी में।
नहीं, महाराष्ट्र में यही होता इस इलेक्शन में. इसी तरह महाराष्ट्र का चुनाव आने से पहले कुछ दिन इसी तरह के लाडली बहन के नाम पर पैसे का डिस्ट्रीब्यूशन किया और इसका इम्पैक्ट इलेक्शन पे हुआ.
सर, वोट चोरी का जो आरोप है बिहार में,
हर चुनाव सर, हर चुनाव ऐसा होगा तो हर चुनाव पैसे बांट के होगा तो इसकी रोक होना चाहिए. इसको विपक्ष क्या करेंगे क्या?
चुनाव आयोग क्या?
लेकिन हमने कुछ तय किया है ऐसा नहीं है, क्योंकि इलेक्शन का रिजल्ट कल शाम को आया है.
मगर ये बात हम नज़रअंदाज नहीं कर सकते और इसीलिए पार्लियामेंट का सेशन शुरू हो जाएगा कुछ दिनों में, तब अपोजिशन के इम्पोर्टेंट लीडर इनकी मीटिंग हम लोग बुलाएंगे या कोई किसी ने बुलाई तो हम शामिल होंगे और इसके बारे में हम डिस्कस करेंगे. ये बात इतनी सिंपल नहीं है. गवर्नमेंट जिसके हाथ में है, ये अधिकार का इस्तेमाल पैसे डिस्ट्रीब्यूशन करने में करना और entire election system corrupt line पर ले जाना, ये स्थिति हो सकती है तो हम नज़रअंदाज नहीं कर सकते.
सर, वोट चोरी.
हम बैठेंगे, इस पर डिस्कस करेंगे और कुछ न कुछ तय करेंगे.
चुनाव होने के बाद 2-3 महीने ये स्कीम चालू रहती, बाद में ये योजना बंद होती.
ये चुनाव होने से पहले होती है, बाद में नहीं.
सर के बारे SIR के बारे में सर आपका क्या कहना है जो बिहार में?
मुझे लगता है कि अभी इसमें ध्यान देने की कोई आवश्यकता नहीं. इशू एक ही है, 10,000.
सर, वोट चोरी का आरोप जो हो रहा था वो वहां पर फेल हुआ है, ऐसा लगता है आपको?
महाराष्ट्र में भी
मैंने कहा कि इलेक्शन ये 50% महिलाओं को जो वोटर है उनको पैसे का बंटवारा किया, वही रीजन है.
सर, खरं तर मोदींनी काल भाषण केलं पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याच्यामध्ये असं म्हटलं की निवडणूक आयोगाचा आभार, त्यांनी खूप चांगलं काम केलं. कसं बघताय या सगळ्या?
असं म्हणजे तुम्ही भाषण त्यांचं ऐकलं. आता हे पैसे वाचतायत वगैरे या सगळ्याकडं निवडणूक आयोगानं लगेच भूमिका घेतली याचा आनंद ज्याला लाभ झाला असेल त्याला होणारच.
साहेब, चिन्हाच्या बाबतीत प्रत्येक वेळेस तारीख वाढवून दिली जाते, परंतु निकाल मात्र लागत नाही.
आता एक वर्षांनी लागेल असं सांगितलं जाते चर्चा.
आता पुढच्या जानेवारीतली मुदत दिलेली आहे शिवसेनेला चिन्हाची सुनावणी संदर्भात.
एक तर त्यांच्यावर अन्याय आहे, त्यांचं कायदेशीर जी मागणी आहे ती जितका उशीर होईल तेवढा त्या पक्षावर त्याची झळ बसते. 1, 2, 3 दिवसाचं हिअरिंग आहे, तिसऱ्यांदाही पुढे ढकललं. याचा अर्थ ज्युडिशरीबद्दल आपण भाष्य करू शकत नाही, पण दिसतंय ते ठीक नाही दिसत.
पिपाणी चिन्हामुळे आपल्याला आपल्या पक्षाला फटका बसला होता. पिपाणी चिन्ह आता गोठवलेलं आहे. कितपत पुढे फायदा होईल या आपल्या तुतारी चिन्ह?
त्याचा फायदा होईल, कारण आम्ही जो स्टडी केला होता निपाणी आणि तुतारी याच्यामुळे आमच्या अनेक जागा संकटात आल्या. मी महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाचा आभार मानतो की त्यांनी आमची जी तक्रार आहे तिचा स्वीकार केला आणि त्याच्यात दुरुस्ती केली.
सर, अतिवृष्टी आणि पूरग्रस्त जे शेतकरी झाले होते, मे महिन्यातली देखील शेतकऱ्यांना अजून मदत मिळाली नाही. सरकारने आज पुन्हा निर्णय घेतलेला आहे की माती आणि मुरुम शेतकऱ्यांना मोफत देण्यात येईल, परंतु मे महिन्यातल्या शेतकऱ्यांना देखील मदत नाही, फक्त घोषणा होत आहेत.
मी आज माझ्याकडे सकाळी सोलापूरच्या भागात शेतकरी आले, त्यांनी GR निघालाय माती फुकट, पण घ्यायची कुठं, माती आणायची कुठं? दुसऱ्याच्या शेतातनं कोण अलाव करेल? आणि त्यामुळे त्याच्यात काय अर्थ नाही. बघूया, उद्या मी सोलापूरला जाणार आहे, तिथल्या स्थानिक लोकांची, आमदारांशी चर्चा करणार आहे.
साहेब, 70,000 कोटीची आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांची. 20 जून पर्यंत मुदत मागितली या सरकारने कर्जमाफी करता. सरकार खरंच कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का फक्त आश्वासन देणार?
तर बघायचं काय करतात ते.
हे सर, एक शेवट याचा प्रश्न होता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याआधीच अनेक ज्या आहेत आरोप होत आहेत, निवडणूक आयोगांवर आरोप होत आहेत, ज्युडिशरीवर आरोप होत आहेत. या ज्या स्वायत्त संस्थांची सध्याची परिस्थिती किंवा विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यास तुम्हाला वाटतं का? कसं विश्लेषण करायचं याचं?
हे असं की इन्स्टिट्यूशन्स आहेत आणि आम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ही जपली पाहिजे. आणि ती भूमिका आतापर्यंत आम्ही सगळ्यांनी गेले अनेक वर्ष घेतली. पहिल्यांदा इन्स्टिट्यूशनचे काही निर्णय त्यांच्या चौकटीच्या बाहेर होतात असं लोकांना वाटायला लागलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच इन्स्टिट्यूशनच्या संबंधीची आशंका लोकांच्या मनात येते. पण तरी या इन्स्टिट्यूशन तिची प्रतिष्ठा ही त्यांनी जतन केली पाहिजे आणि आम्ही लोकांनी तिचं राजकारण आणता कामा नये. या जगल्या पाहिजे, त्याचं स्वायत्तता ही टिकवली पाहिजे.
2 दिवसापूर्वी साहेब अजितदादांचं बारामतीत मेळावा झाला, भाषण त्यांनी केलं. मी साहेबांना